नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. कधी तळ्यात तर कधी मळ्यात, नेमकी ही अवस्था कुणाची झाली आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ही अवस्था भाजपचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांची झाली आहे. नेमकं परिचारकांचं चाललंय तरी काय असा प्रश्न सामान्य मतदारांना वाटतोय. त्याचं कारण सांगायचं झालं तर एकेकाळी जिल्ह्यातील भाजपचे ते बिग बॉस म्हणून त्यांची ओळख होती. तर यंदाच्या विधानसभेसाठी याच बिग बॉसला उमेदवारीसाठी दर दर भटकावं लागतंय. कारण यंदाच्या विधानसभेसाठी भाजपकडून विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यामुळे यंदा परिचारकांचा भाजपमधून पत्ता कट होणार असल्याचे त्यांना पुन्हा राजकीय वनवासच येणार का हा सुद्धा प्रश्न सतावतोय. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यातून त्यांनी बंडखोरी करावी अशी मागणी होत आहे. हे करत असतानाच परिचारकांची एक टीम शरद पवारांची भेट घेऊन प्रशांतराव परिचारक यांच्यासाठी प्रयत्न करते. त्यामुळे परिचारकांचं नेमकं काय चाललंय हे जनतेला समजेना. कारण एकीकडून काही कार्यकर्ते तुतारीची मागणी करतायत तर हेच कार्यकर्ते परिचारकांसाठी आता भाजपमधून देखील मागणी करताना दिसतायत. येत्या काही दिवसामध्ये राज्यपाल नियुक्त 12 सदस्य निवडण्यात येणार आहेत. त्यासाठी भाजपकडून नव्या पद्धतीचा अवलंब करत कार्यकर्त्यांची काय मागणी आहे याचा विचार केला जात आहे. त्यासाठी काल मंगळवेढा येथे भाजपचे निरीक्षक आले असता या निवडीसाठी मतदान करण्यात आले. मात्र परिचारकांच्या पदाधिकाऱ्यांनी ओपन परिचारकांचीच मागणी केली आहे. त्यामुळे परिचारक आपली कोणतीच भूमिका स्पष्ट करत नाहीत. सध्या त्यांचे कार्यकर्तेच त्यांची भूमिका मांडताना दिसत आहेत. खरं तर मतदारसंघामध्ये दुसऱ्या बाजूने विचार केला तर परिचारक भाजपकडून राज्यपाल नियुक्त सदस्य होऊ इच्छितात, परंतु सध्या विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे आणि परिचारक गटामध्ये मोठी दुफळी निर्माण आणि दुरावा निर्माण झाला आहे. त्यामुळे परिचारक होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा आमदार समाधान आवताडे यांना मदत करणार का हा प्रश्न सर्वांना सतावतोय. याची दुसरी बाजू सुद्धा महत्वाची आहे आणि ती म्हणजे परिचारक हे सध्या समविचारी आघाडीच्या खांद्यावर बंदूक ठेवून आवताडेंवर निशाणा लावताना दिसत आहेत. खरं तर या मागणीमुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत परिचारक निवडणूक लढवणार नाहीत का असा प्रश्न देखील वारंवार उभारतोय. कारण एकीकडून ते तुतारीकडून देखील इच्छुक आहेत तर दुसरीकडून भाजपकडूनही मागणी करतायत. आणि अंदर की बात सांगायची झाली तर त्यांच्या गोटातील काही महत्वाचे नेते हे तुतारीच्या येणाऱ्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागले. त्यामुळे परिचारकांच्या अशा दुटप्पी भूमिकेमुळे मतदारसंघामध्ये संभ्रमावस्था निर्माण झाल्याचं दिसून येत आहे.